साक्रीत भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले त्या दिवसापासून प्रत्येक भारतीय नागरिक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस म्हणून मोठ्या जल्लोषात साजरा करतो. आज भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिवस साक्री शहरातील राष्ट्रध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ पोलीस कवायतीच्या प्रांगणात करण्यात आला. यावेळी साक्रीचे तहसीलदार श्री साहेबराव सोनवणे यांच्या हस्ते सकाळी नऊ वाजून पाच मिनिटांनी ध्वजारोहण करण्यात आले. यादरम्यान पोलीस पथकाद्वारे राष्ट्रध्वजास मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे, पोलीस निरीक्षक हर्षवर्धन गवळी, गटविकास अधिकारी शशिकांत सोनावणे, नायब तहसीलदार चंद्रकांत शिंपी, राजेंद्र सोनावणे यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच नगरसेवक, पत्रकार बांधव व प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते.
आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनासाठी अनेक वीरांनी आपले प्राण अर्पण केले आणि त्यांच्या सगळ्यांना आठवण करण्याचा, त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करण्याचा आजचा दिवस. या निमित्ताने महसूल प्रशासनाच्या वतीने मी सर्व भारतीयांना, त्याचबरोबर साक्री तालुक्यातील सर्व नागरिकांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.